काय झालं? खाली उभा राहतं का? खाली उभा राहतं? थांब थांब. अच्छा अच्छा. काय रे? हा, काय तिकडं? तिकडं काय? हा, तिकडं काय? कुठं चालतं? बस जसं आहे. अरे खाली बघ ना, खाली दगड आहेत ना दादा, याच्यावर पाय ठेव.
अबे ते रोड आहे, तो रोड आहे दादा. हे बघ, इकडं इकडं बघ मोबाईलात. थांबा हाय हाय हाय, शुभांगी ताई आल्या ऑनलाईन. लाईव्हला लाईक करा. हाय शुभांगी ताई, या सगळे सगळे पटापट पटापट. Thank you ताई, thank you. तुम्ही फर्स्ट लाईक केला बरोबर. नाही अजून जेवण नाही झालं. आता हा आरव म्हणजे आता ऑफिसून आलो घरी. घरी आलो की याला पहिले फिरवा लागतं. जय भीम, जय भीम ताई, जय भीम, जय भीम कर, जय भीम कर दादा, जय भीम कर, जय भीम ताईले जय भीम म्हणा, जय भीम, जय भीम. तुमचं झालं का ताई जेवण? तुमचं जेवण झालं का? अरे इकडे आपण काळे काळे दिसू लागलो. अच्छा, अजून बाकी आहे का तुमचं जेवण? तुम्ही राहायला कुठे आहे ताई? तुम्ही पण जय भीम आहे का? पंढरपूर. अच्छा अच्छा अच्छा, पंढरपूरला राहता का? हो, ओके ताई, ओके, नक्कीच. तुम्ही पण असा सपोर्ट असू द्या ताई. आम्ही पण तुम्हाला सांगा तुमचा टायमिंग, त्या टाईमला मी वेळात वेळ काढून तुमच्या लाईव्हला येत जाईल. माझं कसं असतं ऑफिसमध्ये, मला मी आत्ताच घरी आलो आलो की याचा एक राऊंड असतो आमचा दोघं बापलेकांचा. काय झालं, काय झालं दादा? काय काय जाय फुल सपोर्ट आहे माझा. Thank you ताई. तुमच्यासारखे लोक आहे म्हणून आपल्यासारखे लोक पुढे गेले. थांब रे दादा. हे बघ, हे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हा बघा, हाय करतोय आरव. Thank you ताई, thank you, thank you. तुमचा लाईव्ह कधी असतो ताई? तुमचा लाईव्हचा टायमिंग सांगून द्या, त्यावेळेस मी पण लाईव्ह येत जाईल. हे बघा, हे बघा, आमच्या आरवकडून पण तुम्हाला एकदम, तर तुम्ही चॉकलेट दिलं त्याच्याबद्दल thank you म्हणतोय. तर thank you मग, thank you मग दादा, thank you मग. माझं गाव अकोल्याचं आहे मी, म्हणजे अकोल्याजवळ पारस म्हणून गाव आहे, पण मी राहतो इकडे सध्या औरंगाबादला, संभाजीनगरला. अच्छा, तुम्ही जास्त लाईव्ह येत नाही का? तुम्ही खूप दिवसाचे असाल ना पण यूट्यूबला? मी आत्ता आत्ता आलो. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. <laughs> अच्छा, फॅमिली मोठी आहे माझी. अच्छा, म्हणजे कोणती यूट्यूबची फॅमिली म्हणताय का तुम्ही? यूट्यूबला तर तुमचे जास्त फॉलोअर असतीलच ना. फॅमिली मोठी आहे माझी, गावाकडे राहते मी. म्हणजे तुम्ही तुम्ही पंढरपूरला राहत नाही का? हा. आरव मस्ती करायच्या मूडमध्ये आहे. यूट्यूब नाही ना, घरी जास्त मेंबर आहेत, शेती आहे. अच्छा अच्छा अच्छा, चांगला आहे ना ताई. अच्छा, मला असं वाटलं का तुम्ही यूट्यूबबद्दल बोलताय का? घरी जास्त मेंबर आहेत तुमच्या, बरं आहे, बरं आहे. घरात मेंबर जास्त पाहिजे ताई. आमच्या फॅमिलीत मेंबर खूप कमी आहे, तीन लोकच आहे आम्ही. गावाकडे कुटुंब आहे म्हणा, पण आपलं आपली फॅमिली म्हटल्यावर तीन लोकच आहे आम्ही. माझी आई आहे, मी आहे, माझी बायको आहे आणि आमचा पोरगा. हे चार लोक आहे आम्ही आता टोटल. हां, तुमचं बरं आहे, तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये आहे तर. पंढरपूरला मग हे देवा आपलं विठ्ठलाचं मंदिर वगैरे तुम्हाला जवळ असेल. <laughs> आमच्या आरवला चेवा लागे, त्याला फक्त हाय हाय करायला शिकवलंय, तसं हाय हायच करतो.
हाय आरव, हाय आरव, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना. हे का आरवकडून हाय. अच्छा, जवळ आहे का? चांगली गोष्ट आहे ताई, जवळच पाहिजे सगळे, दूर दूर कोण नको. आरव छान आहे, thank you. Aarav छान नाही पण आरव बदमाश बिल आहे. आरवला फिरायलाच पाहिजे राव संध्याकाळ झाली की. हे बघा, मला चेंज पण नाही करू दिला, पहिले फिरायला चला. आरव कुठं जाते? अरे बाप हे बघा, सारोळ्या मारोळ्या चालू झाल्या आमच्या पोराच्या. हो हो, छान आहे Aarav, thank you thank you. Aarav कुठं जात आहे? कुठं जात नाही आरव, फक्त फिरतोय. आरव कुठं जाणार? लाईव्हला जे आले असतील त्यांनी लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हो आई, आई, आईला आवाज दे. आई, आमचा आरव कोणाला बी आई म्हणते, माणूस असो का बाई असो, सगळे आई आहेत. हाय कर, हाय कर दादा. थांब ना, थांब ना, मोबाईल लाईव्हला लाईक करा. आरवची आई कुठे आहे? आरवची आई घरी स्वयंपाक बनवू लागली. आम्ही बाहेर आलो दोघं बाप लोक. आईला आवाज दे, आईला आवाज दे दादा, आईला आवाज दे. <laughs> Thank you ताई, व्हिडिओ आवडतात तुम्हाला. आता सध्या कसं ब-, ब-, बनवण्याचा आपला प्रयत्न चालू आहे हळूहळू, जसं जसं आपल्याला बनवता येईल तसं तसं आपण बनवू, लोकांना आवडलं तर. केलं लाईक, thank you. Hiwale आणि हिवाळे फॅमिली लाईक केलं म्हणताय, thank you so much. औ औ औ औ काय हां कोणाला पाहिजे इकडे? अरे तू कोणाच्या घरी जातो म्हणतो दादा. हा बघ, हे बघ, हा बघ, राजा आहे का रा? राजा, आपला राजा आला बघ. हे बघ, आरव रडू नको, आरव रडत नाही. आरवले म्हणते मला खाली सोडा म्हणते, खाली आहे रोड, पडा गिडायला काय भेट नाही तो, चाल फक्त फिरायला पाहिजे, रोडवर चालायला पाहिजे तो. आईला आवाज दे, आवाज दे, हाय कर, हाय कर दादा, हाय कर दादा, हे बघ, हे बघ, हाय कर, हाय <laughs> हाय. बस झालं, जास्त नाही. हं? कुठे चालता ते झाड? अबे ते झाड काहीच कामाचं नाही दादा.
थांब थांब ना, थांब. अरे थांब ना, थांब ना, थांब ना. अरे थांबतं, अरे थांबतो. चाललो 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 चाललो. हो. अरे बेकार का. अच्छा, पाणी पाहिजे ना तुले? पाणी पितो का? हम्म, बा. चला, आरवला थोडं पाणी वगैरे पाजतो आणि नंतर अर्धा एक तासानं लाईव्ह येतो. बाय बाय कर, बाय बाय कर दादा, बाय बाय कर, बाय बाय कर. आरवला.